K D Choudhary डाळिंब यार्डमध्ये वेगवेगळे अनुभव घेत असताना शेतकरी बोलता होतो, त्यावेळेस शेतकऱ्याच्या भावना हे आपल्यापर्यंत नेहमी पोहोचत असतात. तुमचं नाव, गाव, तालुका, जिल्हा?
माझं नाव संभाजी संतोष भोसले, पाटेवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर.
अच्छा भोसले, तुम्ही आता इथं या ठिकाणी किती वर्षापासून येत आहे?
मी मागच्या वर्षी आणि ह्या वर्षी 2 वर्ष झालं मी येतो.
2 वर्ष येत आहे. तर 2 वर्षात तुमच्या जागेवर पण तुम्हाला अजून काही ग्राहक मागत असेल किंवा वेगवेगळ्या मार्केटिंग मधनं तुम्हाला संपर्क होत असेल मार्केटमधनं, तर या सगळ्या ह्याच्यामध्ये इथं आल्यानंतर तुम्ही हे कसं पाहता ह्याच्याकडे की इथं मार्केटिंग करताना काय तुम्हाला अनुभव आले?
हा, इथं मार्केटिंग करताना इथं मोठ्या प्रमाणावर व्यापारी उपलब्ध आहेत आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, यंदा झालेला जो पाऊस आहे ह्या वर्षी, त्याच्यामुळं जागेवर जे व्यापारी ठकतायत शेतकऱ्यांना, त्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणावर आहे. तुमच्या मालाला कलरच नाही किंवा तुमचा माल असाच आहे, छोटाच राहिलाय, साईजच राहिली, त्याच्यात व्यापारी जागेवर येऊन शेतकऱ्याला पुरेपूर ठकतोय. आम्ही कालचा दिवस पण आजचा दिवस पण माल इथं आणलाय. 20 रुपये, 15 रुपये, 20 रुपये कंपल्सरी त्यांनी तिथं मागितलं, त्याच्यापेक्षा जास्त आपल्याला इथं रेट वाढ झाली.
वाढ झाली, 20 रुपये किलो पर्यंतची वाढ झाली, 15 ते 20 रुपये,
हो, ॲव्हरेज आपल्याला 15 ते 20 रुपयापर्यंतची वाढ इथं मिळते.
म्हणजे 300 ते 400 रुपये कॅरेटला वाढ झाली.
वाढ झाली. हो
आणि कुठलंही टेन्शन नाही, जेवढा काढायचा तेवढाच काढू शकतो आपण.
हो हो हो, 100%.
एकदा ऊस तोड लागल्यासारखा माल तोडून आणून उपयोग नाही.
नाही नाही नाही, जसा काढायला आलाय माल तसा काढला तर जास्त फायदा होतो.
आज खरं हेच मार्केटिंगचं खरं कौशल्य आहे. तुम्ही माल किती पिकवता त्यापेक्षा कसा विकता याला जास्त किंमत आहे. आणि म्हणून तुम्ही आज 2 दिवस पाहताय 15-20 रुपयाची वाढ झाली.
हो, वाढ होते, वाढ होते.
आणि शेतकऱ्यांना मी नेहमी मागल्या आठवड्यात सांगितलं होतं की दसऱ्याच्या नंतर तुम्हाला रेटमध्ये वाढ दिसणार आहे, तशी ती जाणवली.
हो, रेटमध्ये वाढ जाणवते.
बरोबर. पण ज्या वेळेस आता जागेवरती आता सौदे करायला बरेच लोक येत असतील, त्यावेळेस तुमच्या बागेकडं कोण आलं होतं, त्यावेळेस तुमच्या प्रतिक्रिया त्यांच्या प्रती काय होत्या?
त्यांच्या प्रती जागेवर माल द्यायचं म्हणजे ज्यावेळेस आपण त्यांना रेट सांगितला, आपले व्हिडिओ पाहिले होते की मार्केट ह्या ह्या पद्धतीने हल्लंय, आपण त्यांना सांगितलं आपल्याला जागेवर 85 रुपयाने माल द्यायचा आहे. मला 65 रुपयाची मागणी झाली.
अरे बापरे, 85 द्यायची मला इच्छा होती, त्यावेळेस 65 मागितला.
हा, 65. आणि मला इथे येऊन तो 82 रुपयाच्या आसपास ॲव्हरेज पडला.
आज गोटी काय भाव गेली?
मग 58-60 रुपयाच्या आसपास जाते
म्हणजे गोटीच्या रेटमध्ये ते मागत होते.
ते मागत होते आपल्याला. हो, आपण नाही दिला, आपण सगळा माल इकडे आणला.
शेतकऱ्यांनी जाग झालं पाहिजे, जागृत झालं पाहिजे, हे मी नेहमी सांगतो. तुम्ही जर झोपला विचारानी तर मला असं वाटतं खूप नुकसान होणार आणि ते नुकसान कधीही भरून येण्यासारखं नाही.
येणार. हो, आम्ही 2 वर्ष झालं अनुभव घेतोय. आपल्या मार्फत शेतकऱ्यांना, डाळिंब बागायतदारांना चांगला न्याय मिळतोय आणि त्याच्यामुळे आम्ही जागेवर माल द्यायचं शक्यतो टाळतो आणि माल इथंच आणतो.
खऱ्या अर्थानं मी नेहमी म्हणतो की जाग्यावरती सुद्धा ग्राहक चांगला आहे, पण तो कोणता आहे? जो एक्सपोर्ट करतो, ज्याला मार्केटमधून माल चालत नाही, जो मलेशिया, दुबई, बांगलादेश, नेपाळ इकडे जे माल जात असतील ते त्यांना जागेवर चालतात.
हा, पण ह्या वर्षी जी परिस्थिती झाली, मे पासून जो पाऊस चालू आहे त्याच्यात जसा तुम्ही डाळिंब उत्पादकाला आधार द्यायचा प्रयत्न केला तसा जागेवर येणाऱ्यांनी बी करायला पाहिजे, तर तो उत्पादक जागेवर घेणारा व्यापारी चांगला म्हणावा लागेल.
पण मला बरेचसे शेतकरी सांगतात की प्रत्येक वेळेस बाजार डाऊन होईल एवढं जागेवरच्या व्यापाऱ्यांनी सांगितलं, कधी वाढलं सांगितलं किंवा वाढलं हे पण नाही सांगितलं.
नाही नाही, ते मालाची म्हणजे अवेलेबिलिटी किती आहे, माल किती अवेलेबल आहे आता, हे सगळं जर माहिती पाहिजे असेल तर ते तुमचे व्हिडिओ बघून मिळते. ते जागेवर येणारा व्यापारी सांगत नाही, उद्याची परिस्थिती काय असेल तो सांगत नाही, तो त्याचा तोटा करून घेत नाही.
मी आजच सांगतो या माध्यमातून की डिसेंबर पर्यंत रेट कुठलेही पडण्याची लेवल दिसत नाही. आज थोडीशी थंडीची चाहूल लागलेली आहे, पाऊस पण बऱ्यापैकी थोडासा कमी होईल असा मला अंदाज दिसतोय, पण कदाचित ते हवामान आहे, कधी कमी जास्त तो आपला भाग नाहीये. परंतु Rajasthan आतला माल सुद्धा हा बऱ्यापैकी लेट चालू होतोय, कारण पहिल्या टप्प्यात तेलेनी बागा खूप गेलेल्या आहेत आणि पंखोडी म्हणजे तो जाड टिपका असतो, कडक कातडं होतं, तशा मालांचं प्रमाण जास्त आहे. आणि तिथल्या बागा या वर्षी अजून 1-2 वर्ष दम काढतील असं मला वाटतं, त्यानंतर तिथल्या बागा निघतील. एवढा रोगराई झालेली की जी महाराष्ट्रात झाली होती तशी रोगराई Rajasthan आत झाली.
हा,
तर आपण घाबरून जाऊ नका. भोसले साहेबांनी जसा अभ्यास मार्केटिंगचा केलाय तसा आपण एकदा मार्केटला या, मोकळं या, कारण इतकं आपण दुसरीकडे फिरायला जाण्यापेक्षा एकदा मार्केटिंग मध्ये फिरायला आलो तर त्याचा फायदा हा नक्कीच.
बरोबर. मार्केटला फिरायला आलं पाहिजे, फायदा निश्चित निश्चित होईल.
आणि गावातून एक आला तर निदान गावातल्या 10-20 लोकांना तर नक्की सांगू शकतो.
सांग.
खऱ्या अर्थानं हे मार्केटिंग एक पर्याय हा आपल्या पुढं सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्ही प्रखरतेने ठेवला, पण मार्केटिंग मध्ये आपण फसत असताना अचानक मंदी पडते आणि ओले माल येतात, त्याच्यावर सौदे होण्याचा जास्त धोका असतो. तर ते मी नेहमी सांगतो की एकदा वातावरण क्लिअर होऊ द्या, कोरड्या वातावरणात गेल्याच्या नंतर आपण सौदे जर केले तर ते सौदे क्लिअर होऊ शकतात, परंतु त्याच वेळेस मार्केट पण हल्लेलं असतं.
सांगोला आटपाडी जसं डाळिंबाचा हब होतं आणि कालांतराने रोगराईमुळे तिथल्या बागा निघल्या, जशी की परिस्थिती Rajasthan मध्ये होईल असं तुम्ही आम्हाला आता सांगताय.
100%, 100%.
पण 2-3 दिवस झालं मी मार्केटमध्ये, मला असं समजतंय की आगामी 1-2 वर्षांमध्ये डाळिंबाची आवक जास्त होण्याचे चान्सेस आहेत महाराष्ट्रात.
महाराष्ट्रात किती बी होऊ द्या, किती बी होऊ द्या, घाबरू नका. शेवट निसर्ग आपल्या हातात नाहीये, तो जसं न्याय देईल त्या पद्धतीने आपल्या शेती करावं लागते.
नाही. हा हा
आणि सगळे हौशे नवशे गवशे हे <clears throat> डाळिंबात उत्पादक पैसे होतात, म्हणून सगळ्यांना शेती डाळिंबाची साध्य होणार नाही.
हा.
बरेचशा बागा 2 वर्षात निघालेले पण असतील आणि टिकतील ते फक्त अभ्यासू शेतकरी. ठीक आहे, आज भोसले साहेबांच्या माध्यमातून आपण मार्केटिंगची चर्चा आणि भविष्याचा वेध आणि चालू घडामोडीवरती नक्कीच चर्चा केली. <clears throat> ही चर्चा आपल्यासाठी नक्कीच फायदेशीर ठरेल एवढंच या निमित्ताने सांगतो. धन्यवाद.